लोकसभेच्या निकालानंतर महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस वाढली आहे. अजित पवारांवर भाजपच्या नेत्यांकडून सतत टीका केली जाते. या टीकेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रत्युत्तर देण्यात येत आहे. या सर्वात आता अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला विधानसभेची सत्ता नको, अजितदादांना महायुतीतून बाहेर काढा अशी खदखद भाजपमधून व्यक्त होते. तसं भाजप कार्यकर्ते उघड बोलत आहेत. एकीकडे अजित पवार हे मुख्यमंत्री पदाची दावेदारी सांगत असताना प्रसार माध्यमांवर चिडताना दिसतायत. दुसरीकडे भाजप व अजितदादा यांच्यातील अंतर्गत कलह वाढत गेलाय. तर दादा महायुतीतून बाहेर पडल्यास त्यांची अवस्था ना घर के ना घाटके अशी होणार हे नक्की. अजित पवार यांना बाहेर काढल्यास महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा धक्का बसू शकतो. यामुळे पक्षांतर्गत तणाव वाढू शकतो आणि संभाव्यतेनं पक्षफुटीची स्थिती निर्माण होऊ शकते. त्यांच्या समर्थकांची भूमिका आणि प्रतिक्रिया महत्त्वाची ठरेल. शिवाय त्यांच्या बाहेर जाण्यानं विरोधी पक्षांना संधी मिळू शकते आणि सरकारच्या स्थिरतेवर परिणाम होऊ शकतो.